हर्सुल कारागृहातून न्यायालयात हजर करण्यासाठी आणलेल्या आरोपींपैकी एका आरोपीने पोलिसांना चकमा देत धूम ठोकल्याची घटना सोमवार रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास वैजापूर न्यायालयाच्या परिसरात घडली. धीरज भारम भोसले वय वीस वर्षे, राहणार पडेगाव, तालुका कोपरगाव असे फरार झालेल्या आरोपीचे नाव आहे. या फरार आरोपी विरोधात वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात सहाय्यक फौजदार जाकीर पठाण यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते शिऊर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्यातील नऊ आरोपींना हर्सुल कारागृहातून ताब्यात घेत सरकारी वाहनाने वैजापूर येथील न्यायालयात त्यांनी हजर केले. यानंतर त्यांना पोलीस बंदोबस्तात इतर अन्य आरोपींना हजर करेपर्यंत या हजर केलेल्या आरोपींना पोलिसांच्या वाहनात हतकड्या घालून बसवून ठेवण्यात आले होते. अशातच गाडीतील एका आरोपीस लघवी आल्याने त्याला लघवी करून आणून पुन्हा गाडीमध्ये बसवत असताना गाडीतील आरोपी धीरज हा पाठीमागील दरवाजाने पळून गेला. पोलिसांच्या पथकाने त्याचा पाठलाग करत शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. या प्रकरणात कायदेशीर कोठडीतून फरार झाल्याने धीरज याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे बासष्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख हे करीत आहेत.